सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येमुळे बीड जिल्ह्यातील दहशत पाहायला मिळाली. बेकायदेशीररित्या आर्थिक सत्ता मिळवण्यासाठी बीड जिल्ह्यात दहशत माजवली जाते. वेळ पडलीस तर मुडदेही पाडले जातात आणि हे सगळं राजकीय वरदहस्तामुळे घडतंय असा आरोपही केला जातोय. या सगळ्याचा मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेला वाल्मिक कराड, वाल्मिक कराड कोण आहे, त्याचे कारनामे काय आहेत हे आता बीड जिल्ह्यासह अवघा महाराष्ट्र जाणून आहे. वाल्मिक कराडचा शोध सुरू असताना त्याने सीआयडी समोर सरेंडर केलं. स्वतः सरेंडर होत वाल्मिक कराडनं सीआयडीची आणि संपूर्ण व्यवस्थेची अब्रू काढली. आता त्याच्यावर कारवाई होईल की नाही असा प्रश्न सर्वांनाच पडलाय, कारण पोलिसांकडूनच वाल्मिक कराडला VIP treatment दिली जात असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. पोलीस कोठडीत 5 बेड कुठून आले, बीड पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मंगळवारी 31 डिसेंबरला वाल्मिक कराड पुण्यात सीआयडी समोर सरेंडर झाला. सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराडची रवानगी केजला करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराडची आरोग्य तपासणी करत त्याला सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी दोनही बाजूचा युक्तिवाद संपला. दोनही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. रात्री 1:30 वाजता केज न्यायालयातून बीड शहर पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडला आणण्यात आलं होतं. त्यानंतर त्याची प्रकृती बिघडली होती. सीआयडीच्या कोठडीत रात्री त्याची शुगर वाढली. त्याला रात्री श्वास घेण्यास त्रास होऊ लागला होता. त्याने पोलिसांकडे तक्रार केली. त्यानंतर त्याला ऑक्सिजनही लावण्यात आलं होतं. वाल्मिक कराडने सरकारी जेवणालाही नकार दिला होता. सकाळी उठल्यानंतर वाल्मिकनं चहा नाश्ता करण्यास नकार दिला. पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर वाल्मिकचा तुरुंगात पहिला दिवस हा मनमर्जी करण्यात गेल्याचं बोललं जात आहे. तसेच दुसरीकडे वाल्मिक कराडला VIP treatment दिली जात असल्याचं बोललं जात आहे. अशात बीड पोलीस स्टेशनमध्ये नवीन 5 पलंग मागवल्याच्या बातम्या समोर आल्या. पोलीस स्टेशनमध्ये 5 पलंग आणले गेले आणि आता मात्र त्यातील एक पलंग कमी झाल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हे पलंग कोणासाठी आणि अचानक कुठून आले असा सवाल करत विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका करण्यास सुरू केली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यावर बोलताना सरकारवर टीका केली. विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात. महायुती सरकारच्या लाडक्या आरोपी योजनेत वाल्मिक कराड येत असल्याने बीड पोलीस स्थानकात नवीन 5 पलंग आले का? वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये असताना 5 पलंगांची आवश्यकता भासावी, इतके योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, 5 स्टार हॉटेलमधील जेवण सगळंच मिळेल. वाल्मिक कराडवर या सरकारला निष्पक्ष कारवाई करायची आहे का? करायची असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवले ते त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारने कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेल तर ती गांभीर्यपूर्वक करावी. कराडवर अजूनही संतोष देशमुख हत्या असो की मकोका अंतर्गत गुन्हाही दाखल झालेला नाही, त्यामुळं या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर दुसरीकडे या 5 पलंगावरून महाराष्ट्राचे राजकारण तापताच याबाबत बीड पोलिसांनी खुलासा केला.
पलंग वाल्मिक कराडसाठी नाही तर पोलीस शिपायांसाठी आणल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी पलंग मागवण्याच्या टायमिंगवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेत. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.